रामकृष्ण हरी. प्राध्यापक डॉक्टर वसुंधरा गुडे. आज खरं तर मुक्ताईच्या ताटीच्या अभंगाचं विवेचन मी करणार आहे. माझी आई सौ पंचफला ज्ञानोबा चांबले जी शिक्षिका होती आणि माझे वडील स्वातंत्र्यसैनिक ज्ञानोबा गोविंदराव चांबले, या दोघांनी अनेक वर्ष महिन्याची वारी केलेली आहे आणि आध्यात्मिक घरामध्ये असल्यामुळं आध्यात्मिक संस्कार, आध्यात्मिक ज्ञान हे आम्हाला सर्व बहीण भावंडांना मिळालेलं आहे. आणि म्हणून माझ्या आईचा आग्रह असा असे की वसुंधरा, तू म्हणजे अध्यात्माचा अभ्यास, सखोल अभ्यास कर आणि त्याचं एक विवेचन वगैरे कर, मुक्ताईच्या ताटीच्या अभंगाचं विवेचन कर. मग आईनं म्हटल्यामुळं मलाही त्याची आवड होती आणि म्हणून ते विवेचन करायचं मी ठरवलं. आणि त्यासाठी मग अनेक विद्वानांचं व्याख्यान मी ऐकलं, अभ्यास केला, पुस्तकं वाचली आणि त्यानंतर मुक्ताईच्या ताटीच्या अभंगाचं मी विवेचन करते आहे. तर यापूर्वी पण मी ज्ञानेश्वर महाराजाच्या अभंगाचं विवेचन केलेलं आहे, तुकाराम महाराजाच्या अभंगाचं विवेचन केलेलं आहे, ज्ञानेश्वराच्या हरिपाठाचं पण मी विवेचन केलेलं आहे. मग दुर्गा सप्तशती असेल किंवा गणपती अथर्वशीर्ष असेल, रुद्रपाठ असेल, याचंही मी विवेचन तयार केलेलं आहे. की जेव्हा आपण काही अभ्यास करतो, वाचतो, तेव्हा त्याचा अर्थ माहिती असणंसुद्धा गरजेचं असतं असं मला वाटतं. म्हणून सतत मी काही ना काहीतरी विवेचन करत असते. पण आज मुक्ताईच्या ताटीच्या अभंगाचं विवेचन करण्यापूर्वी काही प्रस्तावना करावी असं मला वाटतं. कारण प्रस्तावनेमध्ये काही गोष्टी आपल्याला जर स्पष्ट झाल्या तर पुढचे आपण अभंग जेव्हा विवेचन करतो तेव्हा आपल्याला ते चांगल्या प्रकारे समजून येतात. म्हणून ही जी मुक्ताई आहे म्हणजे ज्ञानेश्वराची भगिनी आणि विठ्ठलपंताचे शेवटचं अपत्य. आई वडील म्हणजे विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी आपल्या मुलांना जास्त काळ काही म्हणजे त्यांना माया करू शकले नाहीत आणि ब्रह्मवृंदाच्या आज्ञेनुसार त्यांनी म्हणजे इंद्रायणी नदीमध्ये जलसमाधी घेतली. देहांत प्रायश्चित त्यांनी केलं. तर हे देहांत प्रायश्चित केलं, हे का केलं? कारण शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे याचाही थोडंसं आपण विचार करूया. की शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की आपले चार आश्रम आहेत: ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम.
मग ही चार आश्रम जे आहेत, तर ह्या चार आश्रमामध्ये आपल्याला शास्त्रात असं सांगितलेलं आहे की तुम्ही ब्रह्मचार्य आश्रमातून एकदम संन्यास आश्रमामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता. म्हणजे आदी शंकराचार्य हे ब्रह्मचार्य आश्रमातून संन्यास आश्रमात गेलेलं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं. परंतु की एकदा आपण संन्यास घेतला की संन्यास घेतल्यानंतर आपल्याला मागं येता येत नाही, मागं फिरता येत नाही. पण विठ्ठलपंताचं रुक्मिणीबाईशी लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर विठ्ठलपंताला असं वाटायला लागलं की आपण संन्यास घ्यायला पाहिजे. पण संन्यास घेत असताना बायकोची परवानगी असावी लागते. लग्नाच्या पूर्वी जर आपल्याला संन्यास घ्यायचा असेल तर आईची परवानगी असावी लागते. मग विठ्ठलपंतांनी म्हणजे रुक्मिणीबाईंना स्पष्ट असं सांगितलं नाही की मी जातो जातो म्हणल्यानंतर रुक्मिणीबाईंना असं वाटलं की ते भिक्षा मागायला जात असतील, ठीक आहे जा तुम्ही, असं म्हणून ते गेले आणि त्यांनी संन्यास घेतला. आणि संन्यास घेतल्यानंतर मग पुन्हा काही वर्षानंतर मग विठ्ठलपंताच्या गुरूंना असं लक्षात आलं की याने संन्यास घेतलेला आहे ते चुकीचं आहे, पत्नीची आज्ञा नसताना संन्यास घेतलेला आहे. आणि म्हणून त्यांनी आज्ञा केली की तू परत गृहस्थ आश्रम स्वीकार. बघा, शास्त्रामध्ये जे लिहिलेलं आहे की शास्त्रामध्ये असं लिहिलेलं आहे की ब्रह्मचार्य आश्रमानंतर गृहस्थाश्रम, त्याच्यानंतर वानप्रस्थाश्रम आणि त्यानंतर मग संन्यासाश्रम. पण शास्त्रापेक्षाही गुरु आज्ञा मोठी आहे आणि महत्त्वाची आहे. आणि गुरु आज्ञेमुळं विठ्ठलपंतांनी म्हणजे संन्यास सोडून मग त्यांनी गृहस्थाश्रमाचा स्वीकार केला. आणि गृहस्थाश्रमाचा स्वीकार केल्यानंतर त्या काळातील जे म्हणजे ब्राह्मणवादी विचाराचे जे लोक आहेत की जे शास्त्राला समजूनही न समजल्यासारखे वागणारे लोक आहेत, आणि मग त्यांनी त्या काळामध्ये त्यांना त्रास द्यायला सुरुवात केला आणि त्यांना विठ्ठलपंतांना आणि रुक्मिणीबाईंना सांगितलं की तुम्ही जर देहांत प्रायश्चित केलात तर तुम्हाला यातनं सुटका मिळू शकेल. आणि मग आपल्या मुलांच्या सुखासाठी त्यांनी इंद्रायणी नदीमध्ये जलसमाधी घेतली, देहांत प्रायश्चित त्यांनी घेतलं. आणि देहांत प्रायश्चित घेतल्यानंतर मग ही जी चार भावंडं आहेत, ही चार भावंडं जेव्हा समाजात वावरू लागली, प्रायश्चित घेतल्यानंतर त्यांना समाजामध्ये सामान्य लोकांप्रमाणे वागण्याची परवानगी मिळायला हवी होती, पण त्यावेळेस धर्ममार्तंड लोकांनी त्यांना ती परवानगी नाकारली. मग ते त्यांना ती परवानगी नाकारल्यानंतर त्यांना खूप असा त्रास व्हायला लागला. ज्ञानेश्वरांना, निवृत्तीनाथांना, सोपानदेवांना आणि मुक्ताईंना त्रास होऊ लागला. मग ते जायचे, भिक्षा मागायचे. भिक्षा मागत असताना कधी त्यांना भिक्षा मिळायची, कधी मिळायची नाही, कधी कुणी शिव्या द्यायच्या, कधी कुणी त्यांना बरं वाईट बोलायचे. मग एका दिवशी तर अगदी खूपच अगदी त्यांना त्यांची झोळी घेतली. झोळी घेतल्यानंतर त्या झोळीमध्ये थोडंसं पीठ होतं, पण त्यामध्ये त्यांनी काय केलं, शेण टाकलं आणि शेण टाकून ती झोळी फाडली आणि फाडून ती पायाने तुडवली. मग तुडवल्यानंतर मग ज्ञानेश्वरांना म्हणजे ते उद्विग्न झाले हे सगळं पाहून. आणि उद्विग्न झाल्यानंतर मग ते गेले आणि त्यांनी अगदी दार लावून ते आपल्या एका झोपडीमध्ये ते बसले. तर बसल्यानंतर खरं जर पाहिलं तर त्यावेळेस मुक्ताईने ज्ञानेश्वरांना उपदेश केला असं म्हणता येणार नाही. उपदेश केला म्हणण्यापेक्षा त्यांनी ज्ञानेश्वरांना समजावण्याचं काम केलं आणि समजावत असताना सांगितलं की या जगाच्या उद्धारासाठी तुम्हाला हे काहीतरी करावं लागेल, काम करावं लागेल, असं ती ज्ञानेश्वराला म्हणू लागली. खरं जर पाहिलं तर या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज हे एक संत आहेत आणि खरं जर पाहिलं तर संतांना राग, लोभ, द्वेष हे काहीच नसतं. पण त्यावेळेस ज्ञानेश्वरांना असं वाटलं की माझी बहीण मुक्ताई जी आहे तर मुक्ताईच्या तोंडून काही छान असे अभंग प्रकट व्हावेत, जे जगाच्या उद्धारासाठी, जगाच्या कल्याणासाठी. मग हे ताटी उघडा ज्ञानेश्वरा हे जेव्हा मुक्ताई ज्ञानेश्वरांना म्हणते तर खरं जर पाहिलं तर ताटी उघडणं म्हणजे आपलं आत्मपरीक्षण करणं. प्रत्येक व्यक्तीने आपलं आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आपल्या जीवनामध्ये आपण काय चांगलं केलं, काय चुकलं, काय करायचं राहिलं, हे आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि ताटी उघडा ज्ञानेश्वरा ह्या सगळ्या 11 अभंगामध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये वर्णन केलेल्या आहेत. खरं जर पाहिलं तर ही मुक्ताई जी आहे तर ही मुक्ताई विठ्ठलपंताचं एक शेवटचं अपत्य. ज्यावेळेस ते विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई गेल्या होत्या त्यावेळेस ती 4 वर्षाची होती. पण नंतर 8 वर्षाची असताना तिने ताटीचे अभंग लिहिले आणि ताटीचे अभंग लिहित असताना खरं जर पाहिलं तर ह्या मुक्ताईमध्ये म्हणजे एक अलौकिक बुद्धी होती आणि अलौकिक बुद्धी असल्यामुळं 4 भावंडामध्ये जे काही चांगले गुण आहेत म्हणजे निवृत्तीनाथाचं वैराग्य, ज्ञानदेवाची तेजस्विता, सोपानदेवाची चिंतनशीलता हे गुण मुक्ताईच्या अंगी एकवटल्यामुळं तिचे व्यक्तित्व कसे बनले होते, अगदी दाहक बनले होते. विद्युलतेची तेजस्विता तिच्यामध्ये होती, तितकीच तिच्यामध्ये दाहकता असं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व तिचं होतं मुक्ताईचं. तिचा करारी आणि स्वाभिमानी आणि फटकळ स्वभाव होता, तर तिच्या त्या अलौकिक बुद्धीला शोभून दिसत होता. तर ही मुक्ताई जी आहे ती आदिमाया आहे, ती सर्वसामान्य मुलं नाही आहेत, ही आदिमाया आहे. आणि ही आदिमाया असल्यामुळं ह्या मुक्ताईला असं वाटलं की आपण ज्ञानेश्वरांना समजावून सांगावं की तुम्ही ताटी उघडा ज्ञानेश्वरा. म्हणजे आत्मपरीक्षण करायला लावायचं होतं तिला. खरं जर पाहिलं तर संतांमध्ये राग, लोभ, द्वेष असे विकार नसतात, त्यांच्यामध्ये चांगलेच स्वभाव असतात. पण मुक्ताईच्या तोंडून असे अभंग ऐकण्यासाठी किंवा अभंग ऐकायला मिळावेत, त्याचा समाजाला फायदा व्हावा म्हणून कदाचित ज्ञानेश्वराने आपल्या झोपडीचं दार लावून घेतलं आणि तीच ताटी उघडा ज्ञानेश्वरा असं ती म्हणत होती. मग हे ज्ञानेश्वराला एवढा त्रास का झाला? कारण जेव्हा आईवडिलांनी जलसमाधी घेतली, जलसमाधी घेतल्यानंतर ही चार भावंडं पैठणला गेली आणि पैठणला गेल्यानंतर मग तिथल्या धर्ममार्तंडाने सांगितलं की संन्याशाच्या मुलाला उपनयन संस्कार करण्याचा अधिकार नाही. आता उपनयन संस्कार करण्याचा अधिकार नाही, खरं जर पाहिलं तर त्यांनी विठ्ठलपंतांनी रुक्मिणीबाईंनी जलसमाधी का घेतली होती की कारण आपल्या मुलांना सर्वसामान्याप्रमाणे जगता यावं. पण तिथल्या धर्ममार्तंडांनी त्यांना विरोध केला आणि विरोध केल्यामुळे त्यांना एवढा त्रास सहन करावा लागला. मग त्यावेळेस ज्ञानदेवांनी म्हटलं की मग आम्ही कसं वागायचं? तर त्यावेळेस ते काय म्हणाले की तुम्ही पश्चातापपूर्वक सर्वाशी नम्रतेने आणि आदराने वागावे, विरक्त वृत्तीने आपला काळ कंठावा, यानेच तुमचे पापे नष्ट होतील आणि मग तुम्ही शुद्ध व्हाल. अशा प्रकारे त्याने त्यांना सांगितलं. तर ज्ञानदेवाने काय अलौकिक गोष्टी करून दाखवल्या, म्हणजे रेड्याच्या मुखी वेद वाचायला म्हणायला लावले, भिंत चालवली, अशा अलौकिक गोष्टी करून दाखवल्यामुळं त्यांना खरंच काही लोकांना ते पटत होतं, त्यांना शुद्धीपत्र मिळायला पाहिजे होतं. पण शुद्धीपत्र न देता काय म्हणाले ते की तुम्हाला शुद्धीपत्राची गरज नाही. आणि असं सांगितल्यामुळं मग त्यांना त्या त्रासांना आणखीन सामोरे जावं लागलं. तर त्यांना ब्रह्मवृंदाने जर शुद्धीपत्र दिलं असतं तर समाजात वावरताना त्यांना या अडचणींना, यातनांना तोंड द्यावं लागलं नसतं. तर निवृत्तीनाथाने काय केलं की ज्ञानेश्वराप्रमाणे मुक्ताईलासुद्धा गुरुपदेश दिला. ज्ञानेश्वरप्रमाणे त्या अत्यंत तीव्र बुद्धिमत्तेची असल्यामुळं तिला अध्यात्मशास्त्राचं वेगळं काही सांगावं लागलं नाही. आणि म्हणून मुक्ताईचे जेव्हा आपण ताटीचे अभंग ऐकतो तर ताटीचे अभंग ऐकत असताना मुक्ताईची ती विद्वत्ता, तिची म्हणजे सांगण्याची पद्धत, खरं जर पाहिलं तर इथं मुक्ताबाईला आपण मुक्ताई का म्हणतो? कारण एखादी आई जसं आपल्या मुलाला समजावून सांगते तर त्याप्रमाणे मुक्ताबाईंनी आपल्या ज्ञानेश्वराला, आपल्या बंधूला समजावून सांगितलेलं आहे. तर खरं जर पाहिलं तर आपण जर मानसशास्त्राचा अभ्यास जर केला तर अगदी पुरुषांचे जे आहे ते त्यांची म्हणजे शारीरिक वय आणि बुद्धीचं क्षय हे वेगळं असतं. कारण आपल्या वयापेक्षा 2 वर्षांनी त्याची बौद्धिक क्षमता जास्त असते. म्हणजे तो जर 18 वर्षाचा असेल तर 20 वर्षाची बौद्धिक क्षमता असते. पण मुलींची बौद्धिक क्षमता, ती मुलगी जर 18 वर्षाची असेल तर तिची बौद्धिक क्षमता ही 5 वर्षांनी जास्त, म्हणजे ती 23 वर्षाची असते. तर त्या मानाने जर पाहिलं तर ही मुक्ताई ज्ञानेश्वरापेक्षा ही बौद्धिक क्षमतेने ज्ञानेश्वरापेक्षा ती मोठी होती. आणि म्हणून तिने ज्ञानेश्वराला अगदी समजावण्याचा प्रयत्न केला, उपदेश नाही केला, तिने समजावण्याचा प्रयत्न केला. समजावण्यामध्ये तिचा एक प्रकारचा लढीवाळपणा होता, एक प्रकारचा थोडंसं आपण काय कसं वागलं पाहिजे, साधू संतांनी कसं वागलं पाहिजे, असे 11 ताटीचे अभंग या ठिकाणी मुक्ताबाईचे आपल्याला पुढं त्याचं विवेचन आपल्याला ऐकायचं आहे. खरं जर पाहिलं तर ताटीचे अभंग म्हणजे प्रत्येक माणसाने आत्मपरीक्षण करावं. आपण आपल्या जीवनामध्ये काय केलं आहे आणि काय करायचं राहिलं आहे हे आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आपण कसं वागलं पाहिजे ह्याचंसुद्धा आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. तर या ठिकाणी असंही म्हणावं असं वाटतं मला की ज्या व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये बरंच काही केलं तो जीवनामध्ये सुखी आणि आनंदी असतो, आणि ज्याच्या जीवनामध्ये बरंच काही करायचं राहिलेलं असतं तर तो माणूस दुःखी असतो. आणि म्हणून फक्त आपल्या कुटुंबासाठीच सर्व काही न करता समाजासाठी सुद्धा आपण करायला पाहिजे. आणि ते काम जर आपण केलं तर निश्चितपणे आपला समाजसुद्धा आनंदी आणि सुखी होईल. आणि तेच काम ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताबाई आणि निवृत्तीनाथांनी केलेलं आहे. आणि हे ताटीचे अभंग आपण जेव्हा ऐकतो, जेव्हा त्याचा आपण अर्थ ऐकतो, त्यावेळेस खरोखरच मुक्ताबाईची विद्वत्ता, तिची प्रखरता, तिची तेजस्विता आपल्यामध्ये दिसून येते. खरं तर ती आदिमाया आहे, ती सर्वसामान्य नाही. अशा आदिमाया मुक्ताईचे ताटीच्या अभंगाचं विवेचन आपण पुढच्या भागामध्ये बघूया. रामकृष्ण हरी.